हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही कुठे चाललो आहोत?
अरे बोला की हैदराबादला चाललोय.
क्वार्टरपासून स्टेशनपर्यंत जायला आम्ही दोन रिक्षा केलेल्या होत्या आणि त्यामध्ये सगळेजण आम्ही बसून चाललोय स्टेशनला. पुणे स्टेशनला उतरल्यानंतर समोर दिसलं ते हल्दीरामचं खूप छान ट्रेन स्टाईल रेस्टॉरंट. आम्हाला आतमध्ये जाता नाही आलं कारण आमच्याकडे तितका वेळ नव्हता, पण आम्ही बाहेरूनच बघून घेतलं. फिरायला जातोय म्हटल्यानंतर यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघा, बघूनच तुम्हाला समजेल किती खुश आहेत ते. प्रवास आमचा सुरू झालेला होता, मस्त एन्जॉय करत आमचा प्रवास चालू होता. जेवण वगैरे करून आम्ही सगळेजण आराम करत होतो. त्यावेळेस अचानक गाडी एका ठिकाणी एका स्टेशनला थांबली. खूप वेळ, बराच वेळ एका ठिकाणी थांबल्यानंतर बघितलं गाडीला काय इतका वेळ थांबली, कुठलं स्टेशनही नव्हतं. पण तेव्हा समजलं की गाडीची ब्रेक फेल झालेली होते, त्यामुळे गाडी एका ठिकाणी थांबली आहे. आणि नंतर खूप वेळानंतर I R C T C वाल्यांची team आली, त्यांनी ते सगळं चेक केलं काय झाले काय, आणि त्यानंतर बायपास पद्धतीद्वारे पुन्हा मग गाडी सुरू केली. तर याच्या या दरम्यान दोन ते अडीच तास गेले आणि मग नंतर गाडी एकदम व्यवस्थितपणे सुरू झाली. आणि जिथं चार वाजता आम्ही हैदराबादला पोहोचणार होतो तिथे आम्हाला हैदराबादला पोहोचायला सात वाजले सकाळचे, पण काही हरकत नाही, एकदम सुखरूप पोहोचलो हेच खूप मोठं आहे. कारण काय झालं असतं त्यापेक्षा काही थोडा वेळ का होईना, पण एक सगळेजण एकदम व्यवस्थितपणे आम्ही हैदराबादला सकाळी पोहोचलो. हे हैदराबादचं स्टेशन आहे आणि इथून आम्ही आता हॉटेलला जाणार आहोत.
कमिंग टू हैदराबाद. आम्ही आलेलो आहे हैदराबादला. हैदराबाद कितना अच्छा है. हैदराबाद में ज्यादा का है तो ऑटो ही है.
स्टेशन पासून आमचं जे हॉटेल होतं ते जास्त दूर नव्हतं, दीड ते दोन किलोमीटर दूर होतं फक्त. आणि हे आहे आमचं हॉटेल. आम्ही थोडंसं लवकर पोहोचलो होतो आणि आम्हाला चेकिंग करायचा टायमिंग जो होता तो अकराचा होता, पण आम्ही आठ वाजेपर्यंत इथं पोहोचलो होतो. त्यामुळे आम्हाला हॉटेल रूम मिळायला थोडासा अवधी होता. मग आम्ही तिथंच बसून थोडंसं चहा वगैरे घेतला आणि नंतर जेव्हा आम्हाला रूम अवेलेबल झाली तेव्हा आम्ही रूममध्ये आलो. हॉटेलची रूम होती ती स्वच्छ होती, फ्रेश होती, पूर्ण साफसफाई एकदम व्यवस्थित होती. रूममध्ये आल्यानंतर छान वाटलं, वाटलं की थोडा वेळ आराम करावा, पण आम्ही सगळ्यांनी आराम न करता व्यवस्थित म्हटलं चला आता आंघोळ वगैरे करून चहा नाश्त्यासाठी जायला पाहिजे.
लागलेली आहे. शावर आहे आणि इकडे मुलांचा दंगा चालू आहे. हा, he is Shravan and he is Shri. आणि इकडं माऊ आहे जी खूप वैतागलेली आहे. तर ही आहे पहिली रूम आणि ह्या हे कपाट आहे. सोबत तरी कपाट पण जरा मोठंच दिलंय. It's pretty good. आणि ही आहे
मी आणि माझी बहीण, मुलं आम्ही आज पोहोचलो आहोत. पण भाऊ आणि आई वगैरे हे दुपारच्या फ्लाईटने येणार आहेत, त्यामुळे आज आम्ही कुठेही जाणार नाही आहोत.
टी व्ही पण चालू केलेला आहे. ही पहिली रूम आहे. अँड
उद्यापासून आम्ही हैदराबाद फिरायला जाणार आहोत. तर सगळे तुमच्यासोबत शेअर करेन आम्ही कुठं जातोय, काय करतोय, सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, छान छान कमेंट करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.